विनायक ऑफिसला गेल्यानंतर उषाने घरातील कामे पटापट आवरून घेतली. कारण विनायक ऑफिसमधून लगेचच मीटिंग अटेंड करून परत येणार होता. त्याने लग्नासाठी एक महिन्याची सुट्टी घेतली होती. त्यातील अजून पंधरा दिवसांची सुट्टी बाकी होती. पण अर्जंट मीटिंगसाठी त्याला ऑफिसमध्ये जाणे गरजेचे होते. उषा थोडा वेळ मोबाईल बघत बसली होती. तेवढ्यात पुन्हा एकदा सासूबाईंनी उषाला उद्या जाण्याची आठवण करून दिली. नको वाटत होतं हे सगळं, पण काय करणार, ऑलरेडी बाबांनी बुकिंग केलेच होते. पण मन अजिबात तयार होत नव्हते. तिकडे जाऊन विनायकने काही चिडचिड केली, भांडण केले तर तिथे माझे काय होईल या विचारात असतानाच सासूबाईंनी तिच्याकडे पाहिलं आणि उषाला आवाज दिला, अगं नको काळजी करू, तू जर अशीच घाबरून राहिलीस तर तो तुला जास्तच भीती दाखवेल, त्यामुळे तू बिनधास्त राहत जा, आम्ही आहोत ना. सासूबाईंनी समजूत घातल्यानंतर उषाने फक्त मान हलवली. आणि रूममध्ये जाऊन उद्याची तयारी करू लागली. चार दिवसांची बुकिंग होती तर चार पाच ड्रेस बॅगमध्ये घेतले. ड्रेस बॅगमध्ये घेताना सुद्धा खूप कन्फ्यूज होती, कारण असे ड्रेस विनायकला आवडतील की नाही, त्यामुळे ती सिंपल ड्रेस बॅगमध्ये ठेवते. तिच्या गरजेच्या वस्तू बॅगमध्ये ठेवते. मनातल्या मनात विनायकच्या स्वभावाबद्दल विचार करत एक एक वस्तू बॅगमध्ये भरत असते. तिची बॅग भरून झाली. आता प्रश्न पडला विनायकची बॅग भरायची की नाही. भरली नाही तरीही ते ओरडणार आणि जरी भरली तरी कोणते कपडे घ्यायचे आहेत हे काही समजत नव्हते. म्हणून तिने तिची बॅग भरून थोडा वेळ आराम केला आणि विनायकला कॉल केला. आज पहिल्यांदाच ती विनायकला कॉल करत होती. समोरून विनायक काही बोलायच्या अगोदरच तिने एक क्षणही न थांबता बोलून मोकळी झाली. हॅलो, अहो उद्या जाण्यासाठी तुमचे कोणते कपडे घ्यायचे आहेत, म्हणजे मी बॅग भरून ठेवली असती. तिचे बोलणे ऐकून मी मीटिंगमध्ये आहे, ठेव. असं बोलून विनायकने कॉल कट केला. उगाचच आपण कॉल केला असे उषाला वाटायला लागले.
आणि तिच्याही लक्षात नव्हते की विनायक मीटिंगमध्ये असतील. डोक्याला हात लावून फोन बाजूला ठेवून उषा थोडावेळ आडवी झाली. तेवढ्यात पुन्हा फोन आला. ऑफिसच्या वेळेत तू असले प्रश्न विचारायला कॉल करतेस काय? मी थोड्या वेळात घरी येणारच आहे की. त्याचा चिडलेला आवाज ऐकूनच उषाच्या काळजात धडधड वाढली. सॉरी. उषाने हळू आवाजातच त्याच्या बोलण्याला रिप्लाय दिला. विनायकने रागाने कॉल कट केला. विनायकचा राग बघून विनायकचा असलेला जवळचा मित्र त्याला समजावत होता. तुझे आत्ताच तर लग्न झाले आहे आणि तू वहिनींसोबत असा का वागत आहेस? तू जे काही झालं आहे ते विसरून जा आणि आता वहिनीसोबत नवीन आयुष्याची सुरुवात कर. जिच्यासोबत तुझं आयुष्य नाही तिचाच तू विचार करतोयस आणि आता तुझ्या आयुष्यात उषा आहे तिला त्रास देत आहेस. यामध्ये उषाची काय चूक आहे? तूच सांग. सर्व काही तुझी चुकी आहे. तू जिच्यावर प्रेम केलं तिच्यासोबत लग्न करण्यासाठी घरच्यांसोबत बोलू शकला नाहीस. स्वतःच्या प्रेमासाठी घरच्यांच्या विरोधात जाऊ शकला नाहीस. ही सगळी तुझी चूक. पण बिचाऱ्या उषा वहिनी मात्र तुझ्या या अशा वागण्याने दुखावत आहेत. त्यांच्या किती अपेक्षा असतील तुझ्याकडून? त्यांना माहीत होते का तुझ्या आयुष्यात सुद्धा कोणीतरी मुलगी आहे? त्यांना जर हे माहीत असते तर त्यांनी हे लग्न केलंच नसते. आणि आता त्यांना समजलेही असेल की तुझे कोणत्यातरी मुलीवर प्रेम होते, त्यामुळे तू असा कठोरपणाने त्यांच्यासोबत वागत आहेस. पण आता त्या काहीच करू शकणार नाहीत, कारण आता तुमच्या दोघांचे लग्न झाले आहे. त्यामुळे त्या तुला काहीही न बोलता आहे त्यात समाधानाने राहायला बघतात. पण तू मात्र त्यांच्यावरच चिडचिड करतोस. मित्राचे सगळे बोलणे खरे होते. हे सर्व बोलणे विनायकला पटत होते, पण मन मात्र तयारच होत नव्हते. तरीही मित्राच्या बोलण्याने तो थोडाफार भानावर आला. इकडे काहीतरी जादू होवो आणि जाण्याचा प्लॅन कॅन्सल होवो अशी उषा देवाकडे प्रार्थना करत होती. संध्याकाळच्या चहाची वेळ झाली होती म्हणून आईबाबांना चहा करण्यासाठी ती किचनमध्ये गेली.
तिला बघून आईंनी लगेचच प्रश्न केला, झाली काय गं बॅग भरून? लागणाऱ्या सर्व वस्तू घेतल्या का? हो, माझी बॅग भरली आहे, पण त्यांची बॅग भरणे बाकी आहे. ते आल्यानंतर त्यांची कपडे बॅगमध्ये घेईन. हां ठीक आहे, त्याला विचारूनच घे, नाहीतर तो अजून चिडचिड करेल. येईलच तो थोड्या वेळात. आई उषाशी बोलत होत्या. तेवढ्यात बाहेर बसलेले बाबा आतमध्ये आले. एवढ्या लवकर दोघी एकमेकींच्या जवळ झालात? उषा, तू तुझ्या सासूला मैत्रीण समजून सर्व काही सांगत जा. एखादी गोष्ट जर त्रास देत असेल तर ते मन मोकळेपणाने सासूजवळ बोलत जा. आणि कोणतीही वस्तू हवी असेल किंवा काहीही घ्यायचे असेल, खरेदी करायची असेल तर बिनधास्त बोलत जा. आम्ही तुला आमची मुलगीच समजले आहे. तुला काहीही कमी पडू देणार नाही. बाबा उषाला धीर देत होते. हे सर्व बोलणं चालूच होते तेवढ्यात बाहेर विनायक येऊन उभा होता. बाबांचे बोलणे ऐकून त्याला मनात थोडं वाईट वाटलं की उषा आपली बायको असूनही आपण तिच्यासोबत कधीही प्रेमाने बोललो नाही. पण आई बाबा मात्र उषाला तिच्या सख्ख्या आई वडिलांसारखे जीव लावत आहेत. आपणही थोडंफार तिच्याशी समजून घेऊन वागलं पाहिजे. असा विचार करत तो आतमध्ये आला आणि बॅग टेबलवरती ठेवून त्याच्या रूममध्ये गेला. फ्रेश होऊन रूममधून बाहेर आला तरीही उषा आणि आईबाबांच्या गप्पा चालूच होत्या. आईबाबांच्या सोबत बोलताना उषा एकदम रिलॅक्स वाटत होती, पण विनायकसोबत बोलताना मात्र ती खूप घाबरत होती. त्यांचे बोलणे थांबवत विनायक मध्येच बोलला, आई चहा दे. लगेचच बाबांनी सूर लावला, सूनबाई त्याला चहा दे. लगेचच उषाने चहा गरम केला आणि विनायकजवळ द्यायला गेली. तिचा थरथरता हात बघून विनायकने नजर दुसरीकडे करत तिच्या हातातून चहा घेतला. चहा घेऊन झाल्यानंतर तिथून उठला आणि त्याच्या रूममध्ये गेला. काहीही चिडचिड न करता त्याची उद्या घेऊन जाण्याची कपडे आणि बाकी लागणाऱ्या वस्तू बॅगमध्ये भरत होता. तेवढ्यात उषा तिथे तिचा मोबाईल घेण्यासाठी आली. विनायकला बघून ती लगेच बॅगजवळ जाते आणि विनायकला बोलते, मी मी ठेवले असते ना कपडे बॅगमध्ये, मला आवाज द्यायचा ना.
काहीही गरज नाही. विनायक ताडकन बोलला. काहीही न बोलता उषाने तिचा मोबाईल बेडवरून घेतला आणि ती बाहेर गेली. एक एक करून आठवणीने विनायक त्याच्या वस्तू बॅगमध्ये भरत होता. तेवढ्यात सासरेबुवांचा म्हणजेच उषाच्या वडिलांचा कॉल आला. काय बोलावं कळत नव्हते. कारण लग्नानंतर पहिल्यांदाच विनायक उषाच्या वडिलांशी बोलणार होता. आणि उषाने काही सांगितलं असेल का माझ्याबद्दल असे मनात विचार येऊ लागले. विचार करत करतच फोन उचलला गेला. कसे आहात जावईबापू? ठीक आहे. तुम्ही कसे आहात? मी पण मस्त मजेत. दोघांचे थोडावेळ बोलणे झाले आणि उषाच्या वडिलांनी विचारले, आमची लेक काय करते, कशी आहे ती? विनायकने हसत हसत सांगितले, ती पण खुश आहे, मस्त मजेत आहे. कधी येताय मग जोडीने सासरवाडीला? उषाच्या वडिलांनी प्रश्न केला. ॲक्च्युली आम्ही उद्या फिरायला चाललो आहे केरळला. चार पाच दिवस लागतील रिटर्न येण्यासाठी. त्यानंतर येईल आम्ही दोघे तुम्हाला भेटायला. अच्छा ठीक आहे, एन्जॉय करा. उषाला सांभाळून घ्या. सगळं काही तिच्यासाठी आता नवीन आहे. तिला बाहेरचे एवढे जास्त काही माहीत नाही आणि नवीन लग्न झाल्यानंतर प्रत्येक मुलीसाठी सर्व काही शेअर करण्यासाठी नवराच सगळ्यात जवळचा असतो. काळजी घ्या तुम्ही आणि तिचीही. अभ्यासात मात्र एकदम हुशार आहे उषा. उषाचे वडील विनायकला सांगत होते. हो हो काही काळजी करू नका. आम्ही सगळे मस्त मजेत आहोत. उषासुद्धा छान आहे. एवढं बोलून फोन कट होतो. जोराने एक सुस्कारा टाकत विनायक फोन बेडवर टाकतो. कपड्यांचा केलेला पसारा कपाटात ठेवत तो उषाला आवाज देतो. आज पहिल्यांदाच त्याने तिला आवाज दिला होता. उषा, उषा. उषा भीतीने पळतच रूममध्ये येते. काय? रूममध्ये झालेला कचरा आणि इकडे तिकडे पडलेल्या वस्तूंकडे हात दाखवत हा झालेला पसारा नीट ठेव अशी ऑर्डर उषाला देतो. हो ठेवते असं बोलत उषा पसारा ठेवायला सुरू करते. तुझ्या बाबांचा कॉल आला होता. तू त्यांना काही माझ्याबद्दल सांगितलं तर नाहीस ना? विनायक तिला दटावत विचारतो.
नाही, मी काही नाही बोलले त्यांना. उषा घाबरतच उत्तर देते. ठीक आहे, आवर पसारा आणि पटकन जेवण बनव. हो, ठीक आहे. गडबडीत तिथला पसारा आवरते आणि विनायक काही रागवायच्या आधीच ती तिथून किचनमध्ये जाते. आईंनी भाजीची तयारी सुरू केली होती. त्या भाजी कापत होत्या. आई, मी करते ना, तुम्ही फक्त सांगा मला कसं करायचं ते. उषा आईंना बोलत असते. अगं असू दे, एवढं काय त्यात, कुणीही बनवलं तरी आपणच खाणार आहोत, बनवते मी. तू नको वाईट वाटून घेऊस. तू उद्याचं काही तयारी असेल तर ती बघ तोपर्यंत. भाजी कापत कापत आई उषाशी बोलत होत्या. झाली उद्याची सगळी तयारी. त्यांचीसुद्धा बॅग भरून रेडी आहे. विनूसुद्धा जास्त उत्सुक आहे वाटतं फिरायला जाण्यासाठी. शांततेत सगळं आवरलं आहे. आईचं बोलणं ऐकून उषा लाजून हसत किचनवरील भांडी लावण्यास सुरुवात करते. दोघी मिळून स्वयंपाक करतात. रोजच्यापेक्षा आज थोडं लवकरच जेवायला बसलेले होते. तेवढ्यात बाबा उषाला बोलतात, जा विनूला जेवायला बोलव. हो जाते म्हणत उषा रूममध्ये जाते. विनायक झोपलेला बघून तिला त्याला कसा आवाज देऊ काही समजत नव्हते. तिने हळू आवाजातच आहो जेवायला चला असा आवाज दिला. पण विनायक झोपेत असल्यामुळे त्याला काही आवाज आला नव्हता. थोडा वेळ थांबून पुन्हा एकदा तिने आवाज दिला. आहो जेवायला घेतले आहे, उठा ना. तसा विनायक डोळे चोळत उषाकडे बघू लागला. जा तू, येतो मी. विनायकने उषाला सांगितले तशी ती तिथून निघून गेली. काय झालं, आला का गं तो? आईंनी लगेच विचारलं. हो, येत आहेत फ्रेश होऊन. उषा बोलत बोलत सगळ्यांचे जेवण वाढून घेत होती. टीव्हीवर सिरियल बघत बघत सगळ्यांनी जेवण केले. उषा मात्र विनायकच्या वागण्याबद्दल विचार करत होती. कारण दोन दिवसापूर्वीच खूप रागीट स्वभाव दाखवणारे विनायक आता मात्र उषाशी सौम्य भाषेत बोलत होते. थोडाफार का होईना विनायकवर त्याच्या मित्राने समजावून सांगितलेल्या शब्दांचा परिणाम झाला होता.
जेवण झाल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारून सगळेजण झोपण्यासाठी गेले. उद्या पहाटे लवकर ट्रॅव्हल्स होती, त्यामुळे सगळेजण लवकर झोपी गेले. उषासुद्धा किचन वगैरे आवरून रूममध्ये गेली. तिचा तिने खाली बिछाना टाकला. विनायक बेडवरती झोपला होता. उद्या लवकर उठायला जमेल ना? पाच वाजता ट्रॅव्हल्स आहे. विनायक उषाला बोलत होता. हो उठते मी लवकरच. उषा बोलली. बघा जमेल का, नाहीतर नऊ वाजल्याशिवाय तुमची झोप जात नाही. विनायक टोमणे देत उषाला बोलत होता. उषा काहीही न बोलता अंगावरती पांघरूण घेत विनायकला न बघता एका कुशीवर झोपून गेली. विनायकबद्दल विचार करत आत्ता जसे शांतपणे माझ्याशी वागतायत तसेच इथून पुढेही राहावे अशी प्रार्थना उषा देवाकडे करत होती आणि उद्याचा जाण्याचा विचार करत करत ती झोपी गेली. विनायकसुद्धा लवकर उठायचे असल्यामुळे लाईट्स बंद करून झोपी गेला.